sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त देवगड शहरात अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबाबत जनजागृती पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले.
अंमली पदार्थ विरोधी व तस्करी विरोधी दिन गुरुवार दिनांक 26 जून रोजी साजरा करण्यात येत आहे आणि या अनुषंगाने sindhudurg जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, अतिरिक्त जिल्हा पोलीस उपअधीक्षक व उपविभागीय अधिकारी यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली देवगड पोलीस स्थानकाच्या वतीनं या ठिकाणी जागतिक अंमली पदार्थ विरोधी व तस्करी विरोधी दिन साजरा करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली आहे आणि या स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ देवगड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक भरत धुमाळ साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. या ठिकाणी महाविद्यालयीन विद्यार्थी, ग्रामस्थांनी देखील सह्या करण्याच्या मोहिमेत सहभाग घेतला आहे. आपल्यासोबत आहेत पोलीस निरीक्षक धुमाळ साहेब. धुमाळ साहेब, एकंदर या मोहिमेबद्दल आणि यापुढील काळात राबविण्यात येणाऱ्या मोहिमेबद्दल आपण काय सांगाल?
आज आंतरराष्ट्रीय जागतिक अंमली पदार्थ व तस्करी विरोधी दिन आहे, 26 जून 2025. sindhudurg जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आपल्या sindhudurg जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक साहेब श्री डॉक्टर मोहन दहीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये पोलीस दलाच्या वतीनं हा जागतिक अंमली पदार्थ व तस्करी विरोधी दिन साजरा करण्यात येतोय. देवगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज आपण केळकर महाविद्यालय या ठिकाणी सकाळी एक चर्चासत्र आयोजित केलेलं होतं. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचप्रमाणे तळेबाजार बाजारपेठ असेल, शिरगाव बाजारपेठ आहे आणि देवगड शहरामध्ये मांजरेकर नाका या ठिकाणी आपण साईन बोर्ड लावलेले आहेत. देवगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या 67 गावं आहेत त्या गावांमध्ये पोलीस पाटील, आमचे बीट अंमलदार, दुय्यम अधिकारी यांच्या वतीनं ठिकठिकाणी शाळा कॉलेजेसमध्ये आपण भेटी दिलेल्या आहेत आणि प्रभात फेरीचं नियोजन केलेलं आहे. अशा पद्धतीनं आज पूर्ण दिवसभर देवगड पोलीस स्टेशनच्या वतीने हा जागतिक आरोग्य अंमली पदार्थ विरोधी दिन जो आहे, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात येत आहे.
निश्चितपणे या ठिकाणी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाची मोहीम देवगड पोलीस स्थानकाच्या वतीने राबवण्यात येत असून आज सकाळपासूनच देवगड महाविद्यालय असो किंवा देवगड शहरातील विविध ठिकाणी अशा पद्धतीचे स्वाक्षरी मोहिमेचे फलक लावण्यात आलेले आहेत, अशी माहिती या ठिकाणी पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांनी दिलेली आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.